गेल्या अनेक दिवसापासून पाहतोय की जे हौसे नवसे गवसे ज्यांना आमदारकीचे स्वप्न पडलेले आहेत, पडता आहेत, डोहाळे त्यांना लागलेले आहेत, असे अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकार परिषदा घेऊन जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. कोणी शेतकरी पुत्र व्हायची हौस करतोय, कोणी शेतकऱ्यांबद्दलचा कळवळा दाखवायचा प्रयत्न करतायत, कोणी धचा माग दाखवायचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी घेतलेली आहे. खरं म्हणजे स्वतःला भारतीय जनता पक्षाचा विधानसभा क्षेत्रप्रमुख समजणारा अमोल शिंदे हा मला वाटतं भारतीय जनता पक्षाचा नाही, तर तो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा विधान परिषदेचा किंवा विधानसभा क्षेत्राचा तो तालुका अध्यक्ष आहे. त्याच्या आजूबाजूला जर का आपण पाहिलं तर त्यांनी नेमलेली तेवढीच एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी भारतीय जनता पक्षाची दिसते. तिथे कोणीही ऑथराईज असा भाजपचा पदाधिकारी दिसत नाही. आणि म्हणून तो नेमका जर भाजपचा असता तर महायुतीच्या विरोधात कदाचित त्यांनी पत्रकार परिषद घ्यायची हिंमत केली नसती. पण मी त्याच्या प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये पाहिलंय की तो या राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय गिरीश भाऊंचं नाव त्या पत्रकार परिषदेत 10-10 वेळा घेतो आणि मला गिरीश भाऊंचाच प्रवक्ता बनवला की काय अशा पद्धतीने दाखवायचा प्रयत्न पत्रकार परिषदेमध्ये नेहमी तो करतो. त्याच्यामुळे निश्चितपणे मी भारतीय जनता पक्षाचे नेते आणि या राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय गिरीश भाऊ यांना सांगणार आहे की माझ्यासह माझ्या तमाम शिवसैनिकांनी लोकसभेमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे काम करून तब्बल 16,000चं मताधिक्य या मतदारसंघातून लोकसभेच्या उमेदवारांना मिळवून दिलं. जर आपण पाहिलं तर कानोसा घेतला, भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांना देखील माहिती आहे की अमोल शिंदे आणि त्याच्या सर्व कंपनींनी स्मिताताई वाघ म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या खासदार यांच्या विरोधात यांनी पूर्ण 2 महिने काम केलेलं आहे. अक्षरशः उन्मेष पाटील आणि अमोल शिंदे, करण पाटील आणि अमोल शिंदे ह्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. जेव्हा करण पवार आणि उन्मेष पाटलांचा प्रवेश मातोश्रीवर झाला, त्यावेळेस हाच अमोल शिंदे मातोश्रीवर होता. तो मागच्या दरवाजाने पळून आला. तो मागच्या दरवाजाने याच्यासाठी पळून आला की त्यावेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजींनी त्यांना क्लिअर कट सांगितलं की तिकीट हे वैशाली सूर्यवंशींना दिलेलं आहे, मी जाहीर केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शिवसेनेची उमेदवारी भेटणार नाही. आणि म्हणून तात्काळ तिथून काढता पाय घेतला. आणि मग जेव्हा बोंबाबोंब झाली, तर मग गाडीतून तो व्हिडिओ कॉल करत होता की मी पहा गाडीत आहे, इंदोरला जातोय. पण तो व्हिडिओ गाडीतला होता, तो इंदोरचा नव्हता, तो मातोश्रीच्या बाहेर पडल्यानंतरचा होता. त्याच्यामुळे त्या अमोल शिंदेनी आम्हाला शिकवू नये. खरं म्हणजे जर महायुतीचा कोणी तू सभासद असशील, तर महायुतीच्या विरोधात अशा पद्धतीचे खोटे स्टेटमेंट करणे, गिरीश भाऊंचे मागचे जुने कोणते तरी निवेदन देतानाचा फोटो प्रसिद्ध करणे. मी काल गिरीश भाऊंचे OSD देशपांडेंशी बोललो. त्यांनी सांगितलं की ते माझ्याकडे आले होते आणि मी MDंना फोन केला. खरं म्हणजे याच्यातली पुसुट्टी कल्पना नसताना फक्त शेतकऱ्यांची दिशाभूल करायची. माझ्या मते आजपर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये राहणारा एकही शेतकरी जिल्हा बँकेकडून कर्ज घेण्यापासून वंचित नाही. मला असं वाटतं की अमोल शिंदे हा नेहमी माझे विधानसभेचे भाषणं ऐकतो की काय, त्याच्यामुळे माझे भाषणं ऐकून मी जे जे विषय विधानसभेमध्ये उचललेले असतील त्या सगळ्या विषयांना तो काढतो आणि त्या विषयांना पुढे आणण्याचा प्रयत्न करत असतो. आपण जर पाहिलं तर मागच्या काळामध्ये मी विधानसभेमध्ये आवाज उचलला की जे तालुक्याच्या बाहेर किंवा मराठवाड्याच्या बॉर्डरवर असलेले जे गावं आहेत, ज्यांच्या शेती आहे, अशा शेतकऱ्यांना काही अतिवृष्टी झाली किंवा कुठल्या प्रकारचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर त्याला मदत करायला खूप अडचण येते. हा विषय मी विधानसभेमध्ये मांडला. आपण जर का पाहिलं तर त्यांनी जे तुम्हाला काल सांगितलं त्याच्यावर आपल्या जिल्हा बँकेने